बीडच्या पिंपळगाव कानडा गावातील बारा जणांचं रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. सिंदफणा नदीला पूर आल्यानं बारा लोक एकाच ठिकाणी अडकून पडलेले होते आणि स्थानिक मच्छीमारांनी बारा जणांचं रेस्क्यू केलेलं आहे. अशोक काळकुटे आमचे प्रतिनिधी अधिक माहिती देतील. अशोक,
नक्कीच वृषाली, या ठिकाणी जर आता आपण पाहिलं तर पिंपळगाव कानडामध्ये संपूर्ण जिल्हा प्रशासन, आर्मीची टीम आणि एनडीआरएफ दाखल झालेली होती. गेल्या दोन दिवसांपासून हे बारा लोक जे आहेत ते पिंपळगाव कानडा परिसरामध्ये पुराच्या परिस्थितीमध्ये अडकून पडलेले होते. मात्र दोन दिवस त्यांना कुठलीच मदत मिळाली नाही. आता जिल्हा प्रशासन आणि जी इतर यंत्रणा होती ती दाखल झाली, मात्र तत्पूर्वीच माजलगावमधून दाखल झालेल्या मच्छीमारांनी या सर्व बारा लोकांना रेस्क्यू केलं. यामध्ये ही छोटी छोटी मुलं आपण पाहतोय आणि महिला सुद्धा यामध्ये अडकून पडलेल्या होत्या, त्यांची सुद्धा आपण ही संपूर्ण लाईव्ह दृश्य पाहतोय. या ठिकाणी आता त्यांना रेस्क्यू जे आहे ते करण्यात आलेलं आहे. मच्छीमारांनी त्यांना या ठिकाणी रेस्क्यू केलेला आहे आणि सर्व जे लोक आहेत ते आता सुखरूप या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र जिल्हा प्रशासन आणि इतर जी यंत्रणा आहे ती अवघ्या काही वेळापूर्वीच दाखल झालेली होती आणि आता आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हे सर्व लोक जे आहेत ते आपल्यासोबत या ठिकाणी आहेत.
ठीक ठीक नक्कीच नक्कीच आता त्यांचं रेस्क्यू झालेलं आहे.
आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार.
धन्यवाद अशोक दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.